मित्र आदरणीय जितेंद्र महाजन साहेब, विस्तार अधिकारी आणि आदरणीय देसले साहेब यांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यालयामार्फत साहेबांचा आपण एक छोटासा सत्कार करूया. त्यासाठी मी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री बोरसे सर यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचं पुष्प गुच्छ देऊन स्वागत करावं. त्याचप्रमाणे विस्तार अधिकारी आदरणीय श्री देसले यांचं स्वागत आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ लिपिक आदरणीय श्री भांडारकर सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
माईक लावून दे.
त्यांना करूया. करायचं आहे. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ सतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. ॐ शांती शांती शांती. दोन्ही हात वर करायचे, हातांचं दर्शन करायचं. जी ऊर्जा आहे ती ऊर्जा डोळ्यांना लावायची, चेहऱ्याला लावायची. बघूया.
मित्रांनो, आज योग दिन 21 जून. आजपासून आपण जर योग करत असाल तर सुरुवात करायची. योगाचे असंख्य फायदे ते मिळण्यासाठी आपण आजपासून सुरुवात करायची. सुरुवातीला आपण करूया मानेचे व्यायाम. मान पाठ बसायचे, मान वर खाली, हळूहळू लावायची, अनुवाटी छाती लावायची, पुन्हा वर, दुसऱ्यांदा खाली, वर, हळूवार करायची, खाली, मान समोर, हळूवार टाळ्या बसून द्यायची, समोर, उजव्या बाजूला.